घरकुलाच्या नावाखाली महसूलच्या आशीर्वादाने वाळू तस्करी. वाळू चोरण्याचा डाव कळस बुद्रुकच्या सजग ग्रामस्थांनी उधळला. अकोले प्रतिनिधी. घरकुल लाभार्थ्यांच्या नावाखाली महसूल विभागाची वाळू तस्करीचा नवा फंडा काढला आहे. अकोले तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांच्या आशीर्वादाने वाळू तस्करांना अभय देण्याचे फरमान काढले आहे. अकोले तालुक्यातील कळस येथील प्रवरा नदीपात्रात 9 ते 10 गाड्या जेसीबी सहित आल्या. 7717 या नंबरच्या रस्त्याला गाड्या भरून जाताना दिसल्याने एकाच नंबरच्या गाड्या असल्याने ग्रामस्थांनी अडवल्या. याबाबत वाळू तस्करांना विचारले असता ढोकरी येथे घरकुलांसाठी वाळू चालली आहे असे सांगत तहसीलच्या काही पावत्या दाखवत होते. मात्र कळस सोसायटीचे चेअरमन विनय वाकचौरे, तंटामुक्तीचे अध्यक्ष नामदेव निसाळ, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर वाकचौरे, दत्तात्रय वाकचौरे, गोरख वाकचौरे, दिनेश वाकचौरे, शिवाजी चौधरी यांनी वाळू बंद केली व गावचे कामगार तलाठी सुरेखा कानवडे यांच्याशी संपर्क साधला. मात्र त्यांनी घरकुल वाळू प्रकरणी कुठलाही आदेश नसल्याचे सांगितले. तहसीलदारांना फोन केला तर वाळू घरकुलासाठी आहे, सोडून देण्याचे फरमानच काढले. निवासी नायब तहसीलदार किसन लोहरे यांनी ढोकरीच्या तलाठी दरंदले यांचे फोनवरून सहकार्य करण्याची विनंती केली. कळसच्या तलाठी यांना वाळू देण्याबाबत कुठलीही माहिती नव्हती. घरकुलासाठी वाळू देताना लाभार्थ्यांनी स्वतः वाहनाची व्यवस्था करायची असताना एकाच नंबरच्या 17 गाड्यांना परमिट शासकीय सुट्टीच्या दिवशी मिळाले कसे? प्रवरा नदीपात्रात वाहत्या पाण्यात 3 फुटापेक्षा जास्त खोल जेसीबीच्या सहाय्याने वाळू उपसा करणे हे महाराष्ट्र महसूल अधिनियम 1966, भारतीय न्यायसंहिता 2023, पर्यावरण संवर्धन अधिनियम 1986, खाण व खनिज नियमन 1956 नुसार दंड आकारण्याचे व फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येतो. आता हा गुन्हा दाखल कोणावर करायचा असा प्रश्न उभा आहे.
आज तारीख 5/7/2025 रोजी सकाळी 9 वाजता आम्ही गावात बसलेलो असताना गावात घरकुलाच्या नावाखाली सर्वे नंबर 1 कळस बुद्रुक येथे 7 ते 10 डंपर चालू असताना दिसले. आम्ही नदीवर गेलो असता तेथे JCBने वाळू काढायचे काम चालू होते. पाणी वाळू प्रवाहातून काढत असल्यामुळे त्याचे मोजमापही करता येणार नाही. तसेच येथील स्थानिक तलाठी यांना कळवले असता ते म्हणे मला माहीतच नाही. स्वॉट पंचनामा दिलेला आहे का, तर ते म्हणे परमिट दिलं हेच आम्हाला माहिती नाही. तसेच आम्ही गाड्या बंद केल्यानंतर 3 तास कुठलाही महसूलचा कर्मचारी पावत्या पाहण्यासाठी किंवा जागा मोजण्यासाठी आलेले नाही. तसेच JCBने कमीत कमी 8 ते 9 फूट पात्रातून खोलीची वाळू काढली जात आहे, जी काही बेकायदेशीर आहे. कोर्टाच्या नियमानुसार 3 फुटापेक्षा जास्त वाळू काढता येत नाही, तरीही महसूल विभागाचा हा बेजबाबदारपणा चालू आहे.